Bigg Boss मराठीच्या घरामध्ये टास्क दरम्यान झाली Janhavi Killekar च्या पायाला गंभीर दुखापत. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सध्या एक टास्क सुरू आहे आणि बिग बॉसची लगोरी असे या टास्कचं नाव आहे. आणि या टास्क दरम्यान Janhavi Killekar चा पाय फ्रॅक्चर झाल्याचं समोर आलेलं आहे. तर नेमकं काय घडलं बिग बॉसच्या घरात हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये असे दिसत आहे, बिग बॉसच्या लगोरीमध्ये दोन टीम्स एकमेकांच्या विरुद्ध खेळणार आहेत आणि त्यांना लगोरी लावायची आहे. आणि या टास्क दरम्यान सर्वच खेळाडू प्रचंड आक्रमकपणे खेळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसेच प्रोमोमध्ये हे देखील दिसत आहे की डी पी दादा देखील प्रचंड हायपर झाले असून ते असे ओरडत आहेत की तोंड शिवा आणि गप्पपणे वरती बसा. तर मित्रांनो, एकंदरीतच सर्वच प्लेयर प्रचंड आक्रमकपणे खेळताना पाहायला मिळत आहेत आणि यामध्येच सूरजकडून लगोरी लावताना Janhavi Killekar च्या पायाला गंभीर दुखापत झालेली पाहायला मिळाली आहे. तसेच जान्हवीला लागल्यावरती ती खूप जोरात किंचाळली आणि वेदनेने कळवळत होती. तर मित्रांनो, जान्हवीला सूरजमुळे दुखापत झाली असल्याने सूरज हा शिक्षेस पात्र बनेल का नाही हे पाहणं प्रचंड रंगतदार ठरणार आहे. तर या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी बीबी डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.